हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाइफस्टाइल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. नेमकं मोबाईलचा असा प्रॉब्लेम आहे, बॅक साईडचा जर कॅमेरा लावला का त्याचा इतका उजेड येतो आणि फ्रंट पार्टचा लावला का पूर्ण लगेच अंधार पडून जातो. कॅमेराचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. आणि बाहेर जर गेले ना उजेडामध्ये तर लगेच असं छान असं दिसल, पण आता चालतंय. तर बघा, 2 दिवसापासून व्हिडिओ टाकलेले आहेत आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी जे काही कटिंग केलं ते ब्लाउजांचं ते दाखवलं, म्हणजे पॅटर्न कसं ठेवायचं, पॅटर्न कसं बसवायचे ब्लाऊजवरती ते दाखवलेलं आहे. आणि त्याच्या आधी पण जे आहे ना असाच एक 2 मिनिटाचा व्हिडिओ शूट केला आणि तो टाकला होता. तर व्हिडिओ जे आहेत ना आपले ब्लाऊजचे व्हिडिओ राहणार आहे किंवा आपले असे डेली ब्लॉग पण येणार आहेत, काही स्वयंपाकाचे किचनचे पण व्हिडिओ येणार आहेत, काही सासूबाईचे काही माझे असे व्हिडिओ येणार आहेत. तर ह्या व्हिडिओवरती ह्या चॅनलवरती नक्की सर्वांनी व्हिडिओ बघा. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे तर मी काल केलेले कटिंगचे ब्लाऊज, त्याच्यापैकी 2 ब्लाऊज झालेले आहेत आणि रात्री 10 वाजेपर्यंत शिवले होते मी, कारण की काल खूप उशिरा कटिंग केली होती, पूर्ण 5-6 वाजता कटिंग केलं, एकदम 6 ब्लाऊज कटिंग केलते आणि त्याच्यापैकी मी 2 ब्लाऊजसुद्धा शिवलेत. आणि त्याच्यानंतर आत्ता हा ब्लाऊज घेतलेला आहे स्टिचसाठी. आणि इथं हे जे आहेत हे 3 ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहेत. आता तुम्हाला थोडासा अंधार आहे, मी तेच सांगते. आणि तर हे स्टिच केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि दुसरे ब्लाऊज जे आहेत ना मी ते शिवलेले ते दाखवते. एकदम नॉर्मल आहेत, कटोरी ब्लाऊज आहेत. तर हे 2 ब्लाऊज कट केले मी, हे बघा, म्हणजे स्टिच पण करून घेतले मी, तुम्हाला कटिंग पण दाखवली कालच्या व्हिडिओमध्येच. तर कटोरी ब्लाऊज होते, मटका गळा घेतलेला आहे, सॉरी आपला पान गळा घेतलेला आहे आणि आतमधून लेस टाकून दिलेली, खूप छान याचं लुक आहे. त्याच्यानंतर हा नॉर्मल गोल गळा आहे, लेस नॉट टाकून दिलेली आहे. अशा पद्धतीने आपले 2 ब्लाऊज जे आहेत ते स्टिच करून झालेले आहेत. तुम्हाला ब्लाऊजबद्दल काही प्रॉब्लेम येत असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती सोल्युशन देईल किंवा मला जेवढं पण माहीत आहे ब्लाऊजबद्दल मी तेवढं तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर आपलं इथे 2 ब्लाऊज कंप्लीट झालेत, तर त्याच्यापैकी 6 ब्लाऊज होते. तर बघा आता तुम्हाला बॅक साईडचा उजेड आहे ना तो चांगला बघा, चहा घेतला आत्ताच, आता चहा घेतल्यानंतर आता आपण ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर हा एक ब्लाऊज आहे, त्याच्यानंतर हे ब्लाऊज आहेत जे कटिंग करून ठेवले होते बघा, 6 ब्लाऊज होते सांगितले तसे, हे 3 आहेत इथं, हा चौथा आणि ते 2 ब्लाऊज स्टिच केले ते. तर अशा पद्धतीने आपले 6 ब्लाऊज आपल्याला आज कंप्लीट, म्हणजे ते कंप्लीटच करून मला दुसरे पण ब्लाऊज द्यायचे.
तर हे ब्लाऊज बघा मी घेतलेत. हे ब्लाऊज जे आहेत ना हे आपल्याला स्टिच करायचे आहेत. तर अस्तरचे आहेत काही आणि काही साधे आहेत. तर हे दोन ब्लाऊज आहे, माझ्याकडून जेवढे होईल तेवढे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम असतात, काय काय कसे कटिंग, कसे स्टिचिंग, काय काय म्हणजे तुम्हाला थोडं थोडं पायपिंग वगैरेचं थोडं थोडं मी व्हिडिओमध्ये सांगत जाईन. तर व्हिडिओवर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा. तर एकूण 5 ब्लाऊज आहेत, बघू आता किती होतात हे 5. आणि तर इकडं सासूबाईचं काय खायचं काम चालू आहे,
केळाची ऑफर.
<laughs> चिप्स काढले, उपवास आहे आज एकादश आहे, त्याच्यामुळं कच्ची केळी होती, ती कच्ची केळी ना हे केलेली, त्यामुळे आत्या खाते आहे. बोलवा त्यांना खायला.
या खायला तुम्ही बी, लय भारी लागते बरं का, एकच नंबर.
तर हे ब्लाऊज जे आहे ते स्टिच करून झालेत माझे चारीच्या चारीही ब्लाऊज. तर हे साधा होता एक प्रिन्स कट आहे, त्याचबरोबर याच्या जोडीचा हा आहे. हे एका कस्टमरचे 2 ब्लाऊज आहेत जे तयार झालेत. त्याच्यानंतर बघा हा एक आहे, तर हा पण आपला स्टिच करून झाला. हा एक नंबरच घेतला होता कटोरी ब्लाऊज, तर हा पण तयार झाला. आणि हे बघा हुका वगैरे लावण्यासाठी घेतलं होतं, तर हुका वगैरे पण आपल्या लावून तयार झालेले आहेत. तर हे 3 ब्लाऊज स्टिच करून झालेत आणि ह्या अगोदरचे 2 ब्लाऊज आहेत, तर हे पण द्यायचे आहेत. आणि जे 5 ब्लाऊज आहेत कटिंग करायला घेतलेत, तर हे बघा 5 ब्लाऊज आहेत. तर याच्यापैकी ना 3 अस्तरचे आहेत आणि 2 साधे आहेत. तर हे जे लांब आहेत तिथं हे साधे ब्लाऊज आहेत 2 आणि हे अस्तरचे आहेत. तर हे बघा हा 1, हा 2 आणि हा 3, असे हे 3 अस्तरचे ब्लाऊज आहेत. ते आपण एक सोबतच 5 पण ब्लाऊज कट करणार आहेत. तर मी आखणी वगैरे करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा इथं कटोरी आहे, इथं क्रॉस पट्टी आहे आणि इथं बॅक साईड पार्ट आहे. त्याच्यानंतर आपली योगपट्टी इथे निघणार आणि बाही जी आहे ती डबल फोल्ड आहे. अस्तरची पण अशी डबल फोल्ड काढायची आपल्याला, त्याच्यानंतर बरोबर अस्तरने टाकायचं बाहीला. तर हे जे पीस आहेत याचीच बाही जी आहे ती डबल फोल्ड करायची आणि ती आपल्याला टाकायची. त्याच्यामुळं आपण इथेही कट नाही करणार बाही. तर मग चला मी आता कटिंग करून घेते पटकन आणि मग तुम्हाला दाखवते.